जी मागणी होती मूळ की पात्र मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्रच व्हावे, सरसकट कुठल्याही पद्धतीचं जी आरचं त्या ठिकाणी फायदा घेऊ नये आणि जी आरचा फायदा घेऊन खोटे प्रमाणपत्र इश्यू होऊ नये, ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र इश्यू होऊ नये आणि जे काही काही त्या ठिकाणी खोटे प्रमाणपत्र काही अधिकाऱ्यांनी दिल्याचे काही दाखले किंवा खोडतोड केल्याचे दाखले माननीय भुजबळ साहेबांनी बैठकीत मांडले. त्याबद्दलही संबंधित अधिकाऱ्यांनी जर खोटे प्रमाणपत्र दिले किंवा एखाद्याने खोटी दाखले तयार केले किंवा खोडतोड करून दाखले तयार केले त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठलाही खोटं प्रमाणपत्र जर कोणी काढलं असेल, खोडतोड केली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल तर तो अधिकारी जबाबदार राहील, त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. मराठा समाजाचा मराठा समाजाचा अधिकार त्या ठिकाणी कायम राहील. ओबीसीच्या ताटातलं कोणी घेणार नाही आणि ओबीसी मराठा समाजात कुठलाही संघर्ष निर्माण होणार नाही.